नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज जर तुम्ही तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा असाल तर तुम्ही नक्कीच अशी मस्तपैकी गव्हाच्या पिठाची आणि लसणाची ही अनोखी रेसिपी नक्कीच खाऊ शकता. त्यासाठी इथं बघा सुरुवातीला मी दोन वाट्या इतकं आता हे गव्हाचं पीठ घेतले. त्यामध्ये आता आपण एक चमचा तेल घालूयात. चवीनुसार मीठ घालून हे सगळे जिन्नस आता आपण सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं मिक्स झालं की आता आपण लागेल असं पाणी घालून ह्याची एक चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे शिल्लक कणिक असेल तर ती देखील तुम्ही ह्या रेसिपीमध्ये नक्कीच वापरू शकता. आता कणिक मळून तयार झालेली आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं ही रेस्ट करूयात. तोपर्यंत आपण इथं बघा साधारणपणे आठ ते दहा इतक्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाचा वापर थोडा जास्त होतो आणि लसणाचा फ्लेवर पण खूप मस्त लागतो, त्यामुळे मी लसूण जास्त वापरते. आता हा लसूण अगदी बारीक बारीक चिरून घेतला. त्यानंतर कोथिंबीर घेतली होती मी, ताजी कोथिंबीर घेतली, ती पण आता आपण अगदी बारीक अशी चिरून घेणार आहोत. कोथिंबीरचा फ्लेवर पण ह्या रेसिपीमध्ये खूप छान लागतो. आता हे सगळं बघा मी अगदी कसं बारीक चिरून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची घेतली. लहान मुलं जर ही रेसिपी खाणार असतील तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा पूर्णपणे ही मिरची स्किप करू शकता. आता सगळं चिरून झाल्यानंतर तोपर्यंत दहा मिनिटं पण झाली होती. हा गोळा बघा छान असा रेस्ट झालाय. पुन्हा दोन मिनिटं हा मी गोळा मळून घेते आणि त्यानंतर आता आपण याचे एकाच साईजचे गोळे करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चपातीला वगैरे गोळे करतो ना, अगदी त्याच पद्धतीने याचे मी गोळे केले. तर दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये ती मध्ये तीन मोठ्या साईजचे गोळे आणि एक छोट्या आकाराचा गोळा तयार झाला. ह्यातला आता एक जो गोळा आहे तो मी गव्हाच्या पिठामध्ये उडवून ह्याची पातळसर अशी चपाती लाटून घेते. बऱ्याच वेळा आपण चपाती भाजी खातो पण तेव्हा सगळेच ते कंटाळतात, त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. चपाती लाटून झाल्यानंतर इथं बघा मी थोडं बटर घेतलंय. आता हे थोडंसं रि रूम टेम्परेचरवरचं बटर असल्यामुळे ते पटकन चपातीला लागते. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप किंवा तेल पण वापरू शकता. सं बटर बघा संपूर्ण चपातीला लावून झाल्यानंतर चिमटीनं थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकलं. आता ह्यामध्ये आपण मगाशी जे काही चिरून घेतलं होतं, जसं की लसूण असेल, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ते तुम्ही आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात टाकू शकता. लहान मुलं जर खाणार असतील तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. आता कोथिंबीर जी आपण बारीक चिरून घेतली ती थोडी भरपूर जास्त टाकायची, कारण कोथिंबीरमुळे ना ही जी रेसिपी दिसायला तर खूप छान दिसतेच आणि चवीला पण ती अगदी भन्नाट दिसते. वरून थोडंसं चिमटीनं मी गव्हाचं पीठ आणि मीठ टाकलं आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं आता आपण हा पराठा फोल्ड करून घेतोय. यावेळी जो मी पराठा दाखवते ना तो पराठा थोडासा फोल्ड करण्याची पद्धत वेगळी आहे. थोडासा जाडसर वाटलं तर हलकं आपण एक दोन लाटणी अशी लाटून घ्यायची आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने याची मी गोल गुंडाळी अशी करून घेतली.
ह्याची अशा पद्धतीने गुंडाळी करून झाली की थोडंसं एका हातानं हे प्रेस करून घ्यायचं आणि बरोबर मध्यभागी आता आपण हे सुरीनं कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं सुरीनं कट केल्यामुळे काय होतं, आतमध्ये आपण जे गुंडाळी करताना जे काही लेयर्स तयार झाले होते ते लेयर्स अगदी खूप छान पद्धतीने ह्याच्यामध्ये आतमध्ये तयार होतात आणि त्यावेळी आपण जेव्हा हे पराठे लाटतो ना तेव्हा ते पराठे ना अगदी मस्त लागतात, प्रत्येक लेअर याचा सुटा होतो. याआधी देखील आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं लच्छे पराठे लाटण्याची पद्धत दाखवली होती. ही पद्धत जी आहे ती आता सध्या इंटरनेटवरती किंवा सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होते. ही पण पद्धत अगदी छान आहे, साधी सिंपल आहे आणि थोडीशी युनिक असल्यामुळे सगळ्यांना आवडेल अशी आहे. आता थोडंसं हलकं गव्हाचं पीठ मी टाकून घेतलं आणि हा जो पराठा आहे तो हलका असा गोलाकार लाटून घेते. लक्षात ठेवा, जेव्हा कोणतेही पराठे आपण लाटतो ना तेव्हा जास्त जोर न देता अगदी हलक्या हाताने हे पराठे लाटून घ्यायचे, त्यामुळे प्रत्येक जो लेयर असतो ना तो अगदी छानपणे असा सुटा होतो. तर अगदी अशाच पद्धतीने बघा आपण बाकी सगळे देखील पराठे तयार करून घेतोय. पुन्हा एक चपाती लाटून घेतली, त्यावरती मी थोडंसं बटर लावून घेतलं, चिमटीने आपण गव्हाचं पीठ टाकायचं आणि आपण बारीक चिरून घेतलेला लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ते देखील आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त देखील टाकू शकतो. आता इथं जो मी लसूण वापरला तुम्ही बारीक चिरून वापरलाय, तुम्ही हवं तर लसूण बारीक खिसून पण वापरू शकता. जेव्हा आपण ही रेसिपी तव्यावरती छानपैकी असं शेकतो ना तेव्हा लसूण ना मस्तपैकी असा क्रिस्पी होतो आणि त्यामुळे त्याची चव आहे ना तो खूप मस्त लागते. जेव्हा लसूण दाताखाली आला ना की त्याचा फ्लेवरच अगदी अमेझिंग लागतो, त्यामुळे मी लसूण थोडा भरपूर वापरते. पुन्हा मी तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी ह्या पराठ्याचे छान असे फोल्ड करून घेते. थोडा जाडसर वाटलं तर आपण एका दुसऱ्या लाटण्याला मारून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीनं गोल गुंडाळी करून घ्यायची. तुम्ही कोणकोणत्या पद्धतीनं लच्छा पराठा बनवता आणि तुम्हाला कोणती पद्धत जास्त आवडते हे पण मला कमेंटमधून सांगायला विसरू नका. तर बघा अगदी मस्त असे लेयर्स आहेत ते तयार झालेले आहेत. आता हा देखील पराठा आपण चांगला असा लाटून घेऊयात. आपण ना एका वेळी असे भरपूर पराठे लाटून ठेवून एका प्लास्टिकच्या पेपरवरती हे छानपैकी ठेवून थोडंसं फ्रीजला सेट करून साधारणपणे तीन ते चार दिवस देखील हे टिकवू शकतो. सगळे पराठे बघा लाटून तयार आहेत. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण दिसायला अप्रतिम दिसतोय. आता तव्यावरती थोडंसं बटर, तेल, तूप जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही याच्यावरती घालून हे पराठे आता अगदी छान असे खरपूस भाजून घ्यायचे. मी बटरचाच वापर करते, बटरचा मला वापर खूप आवडतो आणि छान होतं ते पराठ्यामध्ये, म्हणून मी बटर वापरते. बटर जर नसेल तुम्ही तूप पण वापरू शकता. तूप आणि बटरमुळे होतं प्रत्येक लेअर असा सुटा होतो आणि त्यामुळे ना ती पराठा खाण्याची मजा काही वेगळीच वाटते. पण दोन्ही जर तुमच्याकडे नसेल तुम्ही तेल देखील याच्यामध्ये वापरू शकता. आता हे छान असं बटर लावून घेतलं, तर हे पलटवून घेतलं, गॅस मध्यम करायचा आणि दुसऱ्या बाजूला देखील थोडंसं बटर लावून आपण हा जो पराठा भाजतो ना तेव्हा थोडासा दाबून दाबून तो मस्तपैकी भाजून घ्यायचा. त्यामुळे काय होतं अगदी असा खरपूसपणे भाजला जातो, त्याला छान असे डाग पण पडतात आणि दिसताना देखील तो अट्रॅक्टिव्ह दिसतो.
बऱ्याच वेळा मुलं हट्ट करतात की भाजी चपाती नको, काहीतरी वेगळं बनव ना. मग आपल्याला प्रश्न पडतो की काय द्यायचं जे हेल्दी असेल, मुलंही खातील. त्यावेळी तुम्ही नक्कीच मुलांना nashtaमध्ये, टिफिनला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला अशी नक्कीच रेसिपी देऊ शकता. आज आपण जो बनवलेला आहे हा गार्लिक पराठा आपण आधी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवला होता, पण आजची पद्धत थोडीशी युनिक आहे आणि ही खूप छानही आहे, कुणालाही जमण्यासारखी आहे. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल ना तेव्हा तुम्हाला देखील ही रेसिपी खूप म्हणजे खूप आवडेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरापर्यंत पाहिले जातात. तर सगळे पराठे आपले मस्तपैकी शेकून तयार आहेत. गरमागरम पराठ्यावरती पुन्हा आणखीन थोडंसं मी बटर घातलं. आता ना पठा पराठ्यांवरती बटर घातलं ना की त्याची चव खूप छान लागते. ह्यामध्ये ना बघा तुम्ही बघू शकता लेअर तर अगदी छान सुटते आणि पराठा पण अगदी मस्तपैकी खुसखुशीत तयार झाला आहे. हा जो पराठा ना गरमागरम खाताना तो खूप मस्त लागतो. मी तुम्हाला खाऊन देखील दाखवते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.